तुम्हारे साथ है. प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
महात्मा फुलेंचा. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झालेला आहे तो सरकार पुरस्कृत आणि भाजपा पुरस्कृत हल्ला आहे. कारण गेल्या 3 महिन्यापासून दीपक काटे नावाचा खुनी, आई वडिलांची शेती पळवणारा, त्यांना देशोधडीला लावणारा नालायक सुपुत्र याने या संदर्भामध्ये अनेक वेळा आवाज उठवला आणि प्रवीणदादा गायकवाडांना धमकी दिली. असे असताना सुद्धा भाजपाने मात्र त्याला भाजपाचा युवा मोर्चा म्हणून पद दिलं आणि या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. कारण प्रवीणदादांसारखे लोकशाहीच्या मार्गानं चालणाऱ्या लोकांवरती यांना या राज्यामध्ये त्यांना राहू द्यायचं नाहीये. यांना ह्या सर्व चळवळी संपवायच्या आहेत, कारण ते गरिबांचे आवाज उठवतात, इथल्या तरुणांना रोजगार देतात, त्यांच्यासाठी प्रश्न विचारतात. आणि म्हणून प्रवीणदादा गायकवाडांसारख्यांवरती जर असा हमला केला जात असेल, काळं फासणं हे कृत्य जर केलं जात असेल, तर आम्ही आज जळगावच्या सर्व जनसंघटनांच्या वतीनं सरकारला आव्हान आणि आव्हान करीत आहोत की यापुढे असली दादागिरी आम्ही खपवून घेणार नाहीत. तीव्र आंदोलनाचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटतील आणि जळगाव जिल्हा त्याच्यामध्ये मागे नसेल.
आज काय केलंय तुम्ही नेमकं?
आज आम्ही प्रवीणदादा गायकवाडांच्या प्रतिमेला दुधाने अभिषेक केलेला आहे. आम्ही पवित्र पवित्र मानत नाही, पण आम्ही हे सांगतो आहोत की काळं फासणारे तुम्ही मूठभर असाल, पण त्यांच्यावरती फुलं उधळणारे आणि त्यांच्यावरती वेळ पडली तर जब तक जेल में चना रहेगा आना जाना बना रहेगा असं म्हणत जेलमध्ये जाणारे लाखो करोडो आहेत, हे आम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे.
काही कुठल्या कुठल्या संघटना यामध्ये
इथे संभाजी ब्रिगेड आहे, मराठा सेवा संघ आहे, जनक्रांती मोर्चा आहे, लोकसंघर्ष मोर्चा आहे, अशा विविध बामसेफ आहे, भारत मुक्ती मोर्चा आहे, कास्ट्राईब संघटना आहे, अशा भीमसेना संघटना आहेत, अशा विविध 50पेक्षा जास्त संघटनांचे नेते इथे जमलेले आहेत आणि ते सर्व एकदिलानं सांगतायत की आम्ही यापुढे अशा प्रकारचा अन्याय अत्याचार सहन करणार नाही.